नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचा EXIM news source आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ग्लोबल भरारी एक्झिम न्यूजमध्ये. आज आहे 1 ऑक्टोबर आणि आपण बघणार आहोत मुख्य एक्झिम बातम्या, झटपट आणि महत्त्वाच्या अपडेट्स, आजची एक्झिम टीप आणि एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट. सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. भारताने RoDTEP एक्सपोर्ट इन्सेंटिव्ह योजना मार्च 2026 पर्यंत वाढवली. भारत सरकारने RoDTEP, Remission of Duties and Taxes on Export Products, ही योजना 30 सप्टेंबर नंतर मार्च 2026 पर्यंत वाढवल्याचे जाहीर केलं आहे. यामुळे अनेक एक्सपोर्टर्सना सेंट्रल आणि स्टेट लेव्हल ड्युटी खर्चाची परतफेड मिळेल. Textile, leather, food processing exporters यांना हे विशेष फायद्याचे ठरणार आहे. India EFTA free trade agreement आजपासून लागू. भारत आणि स्वित्झर्लंड, नॉर्वे, आईसलँड आणि लिख्टनस्टाईन यांना EFTA Trade and Economic Partnership Agreement आजपासून लागू करणार आहे. यामुळे कर प्रणालीवर मोठे बदल येतील. इंडियन एक्सपोर्टर्सवर ड्युटी रिडक्शन्स होतील. टेक्स्टाईल, फार्मास्युटिकल्स, इंजिनिअरिंग गुड्स या सेक्टरना मोठा फायदा होऊ शकतो. यूएसमध्ये नवीन 50% टेरिफ्स, भारताच्या निर्यातीवर दबाव. सप्टेंबर हा पहिला पूर्ण महिना होता ज्या दरम्यान भारतावर 50% टॅरिफ्स लागू झाले आहेत. यामुळे textiles, gems and jewellery, chemicals आणि इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीवर तात्पुरता दबाव येण्याची शक्यता आहे. एक्सपोर्टर्सना सप्लाय चेन डायव्हर्सिफाय करणं आणि नव्या बाजारपेठांवर लक्ष देणं अति आवश्यक आहे. भारत ऑस्ट्रेलिया ऑर्गॅनिक आणि हर्बल प्रोडक्ट्स व्यापार करार. भारत व ऑस्ट्रेलिया यांनी ऑर्गॅनिक प्रोडक्टसाठी Mutual Recognition Agreement, MRA, sign केला आहे. हा करार सर्टिफाईड हर्बल आणि ऑर्गॅनिक एक्सपोर्ट्स सुलभ करेल. एक्सपोर्टर्ससाठी सर्टिफिकेशन आणि सप्लाय चेन ट्रान्सपरन्सीवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं होईल.
आणि आता वेळ झाली आहे झटपट आणि महत्वाच्या बातम्या. ग्लोबल हर्बल एक्स्ट्रॅक्ट्स मार्केट 2034 पर्यंत 103.55 बिलियन डॉलर पर्यंत वाढणार असल्याची अपेक्षा. भारताचं फार्मास्युटिकल एक्सपोर्ट वाढवण्यासाठी रशिया, ब्राझील, नेदरलँड्स या बाजारपेठांवर लक्ष. मध्य प्रदेशमध्ये हर्बल आणि आयुर्वेदिक क्लस्टर वाढवण्याची लोकांकडून मागणी. आणि आता आजची एक्झिम टीप. आपल्या एक्सपोर्ट डॉक्युमेंट्समध्ये ऑर्गॅनिक किंवा हेल्थ सर्टिफिकेशन, जसे की USDA organic, EU organic आधीच तयार ठेवा. हा एक मोठा डिफरन्शिएटर आहे. बायरचा कॉन्फिडन्स वाढतो आणि टॅरिफ बेनिफिट्स मिळवून देतो. आणि आता बघूया आजचं एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्ट, जे आहे हर्बल प्रोडक्ट्स, विशेषतः आयुर्वेदिक एक्स्ट्रॅक्ट्स, बोटॅनिकल्स आणि हर्बल कॉस्मेटिक्स. हे सेक्टर आता जागतिक स्तरावर बूम एक्सपिरियन्स करत आहे. आता या विषयावर सविस्तर माहिती, डेटा आणि टिप्स आपण एका छोट्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
औषधी वनस्पती, हर्बल प्रॉडक्ट्स. आजच्या जगात हेल्थ आणि वेलनेस सर्वात मोठी प्रायोरिटी बनल्या आहेत. भारताचा प्राचीन वारसा, तुलसी, अश्वगंधा, नीम, मोरिंगा या हर्ब्स आज ग्लोबल बाजारपेठेत सोन्याच्या किमतीने विकल्या जात आहेत. न्यूट्रास्युटिकल्स आणि हर्बल सप्लिमेंट्समध्ये भारताचं योगदान झपाट्याने वाढतं आहे. USA, Germany आणि जपान ही प्रमुख मार्केट्स आहेत जिथे इंडियन हर्ब्सला खूप डिमांड आहे. तुम्ही जर या प्रोडक्ट्समध्ये काम करणार असाल तर तुमच्यासाठी काही खास टिप्स. GMP आणि ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन अनिवार्य आहे. सर्टिफिकेशनशिवाय इंटरनॅशनल बायर्स कधीही रिस्क घेत नाही. फक्त रॉ हर्ब्स नाही, तर पावडर, कॅप्सूल्स, एक्स्ट्रॅक्ट्स या व्हॅल्यू ॲडेड फॉर्मॅट्समध्ये प्रोडक्ट्स द्या. याने डिमांड आणि मार्जिन्स दोन्ही वाढतात. म्हणून लक्षात ठेवा, भारताची औषधी वनस्पती ही फक्त परंपरा नाही, तर एक बिलियन डॉलर अपॉर्च्युनिटी आहे.
भारताने काही वर्षात हर्बल आणि आयुर्वेदिक एक्सपोर्टच्या माध्यमातून 1.24 बिलियन डॉलर इतकी निर्यात केली आहे. या क्षेत्राचा ग्लोबल बाजार अपेक्षेनुसार मोठ्या दराने वाढत आहे.
आणि आता पुन्हा एकदा आढावा घेऊया आजच्या बातम्यांचा. आज आपण पाहिलं RoDTEP extension, India EFTA करार, US टॅरिफचा दबाव, Bharat Australia organic trade agreement, Exim tip आणि आजची EOP होती हर्बल प्रोडक्ट्स. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये पण तुमचं मत नक्की शेअर करा. कोणत्या EOPवर आपण डिटेल व्हिडिओ द्यायला हवा हे सुद्धा तुम्ही कॉमेंटमध्ये मला सांगा, त्याप्रमाणे मी तो व्हिडिओ घेऊन येईन. तर आता आपण भेटूया उद्या संध्याकाळी 7:30 वाजता. तोपर्यंत मी आशिष गोलतकर तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार. भारताने काही वर्षात हर्बल आणि आयुर्वेदिक एक्सपोर्टच्या माध्यमातून 1.24 बिलियन डॉलर इतकी निर्यात केली आहे. या क्षेत्राचा ग्लोबल बाजार अपेक्षेनुसार मोठ्या दराने वाढत आहे. आणि आता पुन्हा एकदा आढावा घेऊया आजच्या बातम्यांचा. आज आपण पाहिलं RoDTEP extension, India EFTA करार, US टॅरिफचा दबाव, Bharat Australia organic trade agreement, Exim tip आणि आजची EOP होती हर्बल प्रोडक्ट्स. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये पण तुमचं मत नक्की शेअर करा. कोणत्या EOPवर आपण डिटेल व्हिडिओ द्यायला हवा हे सुद्धा तुम्ही कॉमेंटमध्ये मला सांगा, त्याप्रमाणे मी तो व्हिडिओ घेऊन येईन. तर आता आपण भेटूया उद्या संध्याकाळी 7:30 वाजता. तोपर्यंत मी आशिष गोलतकर तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार. भारताने काही वर्षात हर्बल आणि आयुर्वेदिक एक्सपोर्टच्या माध्यमातून 1.24 बिलियन डॉलर इतकी निर्यात केली आहे. या क्षेत्राचा ग्लोबल बाजार अपेक्षेनुसार मोठ्या दराने वाढत आहे. आणि आता पुन्हा एकदा आढावा घेऊया आजच्या बातम्यांचा. आज आपण पाहिलं RoDTEP extension, India EFTA करार, US टॅरिफचा दबाव, Bharat Australia organic trade agreement, Exim tip आणि आजची EOP होती हर्बल प्रोडक्ट्स. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये पण तुमचं मत नक्की शेअर करा.
कोणत्या EOPवर आपण डिटेल व्हिडिओ द्यायला हवा हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, त्याप्रमाणे मी तो व्हिडिओ घेऊन येईन. तर आता आपण भेटूया उद्या संध्याकाळी 7:30 वाजता. तोपर्यंत मी आशिष गोलतकर तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार. भारताने काही वर्षात हर्बल आणि आयुर्वेदिक एक्सपोर्टच्या माध्यमातून 1.24 बिलियन डॉलर इतकी निर्यात केली आहे. या क्षेत्राचा ग्लोबल बाजार अपेक्षेनुसार मोठ्या दराने वाढत आहे.